नमस्कार, मी वर्षा, Maharashtrian kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. शेंगदाणे भाजून घेतले आहेत आपण. मध्ये जिरे आणि लसण घ्यायचं आहे आठ दहा पाकळ्या, आपल्याला किती शेंगदाण्याची चटणी वाटायची यानुसार. आणि लाल तिखट आणि थोडं मी काश्मीरी लाल मिरचू घातला आहे, त्याच्याने कलर खूप छान येतो. महाराष्ट्रीयन जेवणामध्ये चटणी हे प्रामुख्याने राहतेच. शेंगदाण्याची राहू द्या, जवसाची राहू द्या किंवा हिरवा ठेचा राहू द्या, खूपच आवडीनं खाल्ला जातो. तर आणि मी चवीनुसार मीठ घातलं आहे मध्ये आणि खलबत्त्यामध्ये मी कुटून घेत आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये करू शकता हे सर्व, पण खलबत्त्यातली चटणी खूप छान लागते, चव खूप अप्रतिम लागते. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर मग तुम्ही हे सर्व मिक्सरला फिरून घेऊ शकता. असं एकदा वाटून घ्यायचं आणि जे आपण भाजून ठेवलेले शेंगदाणे आहेत ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि आपल्याला छान ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे एकसारखं, चटणी आपली बारीक होईपर्यंत. महाराष्ट्रीयन जेवणामध्ये प्रामुख्याने चटण्याचे खूप प्रकार बनवले जातात. दररोजच्या जेवणामध्ये चटणी वापरली जाते कंपल्सरी आणि दह्यासोबत ही चटणी खूप छान लागते. लहान मुलांना पण जर भाजी खात नसतील तर कमी तिखट चटणी करून आपण दह्यासोबत किंवा चपातीला रोल वगैरे बनवून देऊ शकतो, कमी तिखट चटणी बनवून. आणि जर एखाद्याला तोंडाला चव येत नसेल तर त्याला पण या चटणीमुळं छान चव येते. तर तुम्ही कधी बनवत नसेल तर नक्की ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडेल. खूप छान लागते चटणी. भाकरी बरा राहू द्या, चपाती बरा राहू द्या, फुलक्या बरा राहू द्या, कशाही बरा तोंडी लावण्यासाठी. आमच्या इथे तर सर्वांनाच खूपच आवडते. पाहू शकता, असं आपल्याला मिक्स करत करत वाटून घ्यायचं आहे. खूप छान टेस्ट येते, वाटतानाच खूप छान सु सुगंध येतो आपल्या लसणाचा, जिऱ्याचा वगैरे. आपली चटणी बनवून आता तयार झाली आहे, पाहू शकता तुम्ही. जास्त बारीकही करायचं नाही, जास्त मोठीही ठेवायची नाही. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.